बघा, बऱ्याच ताईंचा हा प्रश्न असतो की ताई, आम्ही एवढ्या दिवसांपासून स्वामी सेवा करत आहोत, आम्ही गेल्या 2.5-3 वर्षापासून स्वामी सेवा करत आहोत, आम्ही 4-5 वर्षांपासून स्वामी सेवेत आहोत, स्वामींची इतकी सेवा करूनही आम्हाला अनुभव येत नाही, आम्हाला कोणतंही फळ मिळत नाही, असं का असेल? तर त्याचबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. नेमकी काय कारण आहे, का स्वामींचे अनुभव येत नाही, तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनल खूप खूप मनापासून स्वागत. बघा, तर काय कारण असेल नेमकी, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक कथा बघूया आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. तर स्वामींच्या अवतार काळातली ही कथा आहे. तर काय झालं, एका जुन्नर गावामध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीचं नाव होतं सखूबाई. तिला कुष्ठरोग झालेला होता आणि त्या त्रासामुळे ती अतिशय दुःखी होती. तिला तो त्रास सहन होत नव्हता. एकदा काय झालं, चरणदास नावाचे साधू तिच्याकडे भिक्षा मागण्यासाठी येतात. ते साधू तिला म्हणतात की माये, भिक्षा वाढ. सखूबाई त्यांना भिक्षा वाढायला जाते आणि आपल्या त्रासाबद्दल त्यांना सांगते. तेव्हा ते साधू म्हणतात की तू अक्कलकोटला जा, तिथे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि तुझा हा आजार तिथे गेल्यावरच बरा होईल, तेच तुझा आजार बरा करतील. तेव्हा सखूबाई आनंदाने अक्कलकोटला जायचं ठरवते. ती आपल्या मुलीबरोबर काही दिवसातच अक्कलकोटला मजल दर मजल करत अक्कलकोटला पोहोचते. अक्कलकोटला पोहोचल्यावर तिला उत्सुकता लागते की मी कधी स्वामीचं दर्शन घेऊ आणि कधी नाही. तेथील स्वामी सेवेकरी मंडळींना ती प्रश्न विचारते की स्वामी कुठे आहे, स्वामी मला कुठे भेटतील. तेथील सेवेकरी मंडळी तिला सांगतात की स्वामी खंडोबाच्या मंदिरात बसलेले आहेत. तेव्हा ती खंडोबाच्या मंदिरात जाते आणि स्वामींची ती आजानुबाहू मूर्ती पाहून, स्वामींचं ते रूप पाहून ती तिचं भान हरपून जाते. तिला सुचतच नाही काय बोलावं आणि काय नाही, ती फक्त पाहतच राहते. तेव्हा स्वामी तिला म्हणतात की सखूबाई, चरणदासांच्या सांगण्यावरनं आलीस का माझ्याकडे? तर स्वामी तिला पुढे म्हणतात की हा घे पांढरा दगड आणि हा दगड रोज उगाळून तुझ्या शरीराला लावत जा, म्हणजे तुझा हा आजार बरा होईल. एवढे स्वामींचे वाक्य ऐकून ती स्वामींना पुन्हा नमस्कार करते, स्वामींचं दर्शन घेते आणि तिथून निघून जाते. ती रोज नित्यनियमाने दगड उगाळून तिच्या शरीराला लावत असते आणि हळूहळू तिला जाणवतं की तिला आता अनुभव येत आहे, स्वामींचा तिला अनुभव येत आहे, तिचा जो काही आजार आहे तो बरा होत आहे. आणि एक दिवस तिचा संपूर्ण आजार बरा होतो. ती पुन्हा आनंदाने स्वामींकडे येते आणि स्वामींना घडलेला सगळा प्रकार सांगते की आता ती बरी झालेली आहे, ती आनंदी आहे. सखूबाई स्वामींना त्या दगडाबद्दल विचारणा करते. त्यानंतर स्वामी तिला म्हणतात, अगं वेडे, ही कमाल या दगडाची नाही, ही कमाल तुझ्या श्रद्धेची आहे, तुझ्या भक्तीची आहे. मी तर तुला फक्त दगड दिला होता, पण तू ज्या भक्तीने, ज्या श्रद्धाने, ज्या भक्तिभावाने तू तो दगड उगाळून तुझ्या शरीराला लावत होती ना, तुझी ती श्रद्धा, तुझा तो विश्वास तुझा तो आजार बरा करत होता, हा दगड नाही. बघा, या कथेवरून आपल्याला काय समजतं की स्वामींनी आपल्याला फक्त एवढंच सांगितलं आहे की तुम्ही काय सेवा करता त्यापेक्षा जास्त ती किती भक्तिभावाने, किती मनापासून करता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, आपण कोणाच्या तरी सांगण्यावरनं स्वामी सेवेत आलेलो आहोत, परंतु स्वामींच्या सेवेत येऊन पण आपली स्वामींवर किती श्रद्धा आहे, आपण किती मनापासून त्यांची भक्ती करत आहोत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर कोणीतरी सांगितलं आहे म्हणून आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत आणि आपली जर स्वामींवर श्रद्धाच नाही आहे, स्वामींवर विश्वासच नाही आहे, आपल्या मनात शंका आहेत, तर आपल्याला स्वामींचा अनुभव कसा येईल हे या कथेवरून तुम्हाला समजलंच असेल. स्वामींनी जेव्हा सखूबाईला तो दगड दिला होता, पांढरा दगड, तेव्हा तिच्या मनात जराही शंका आली नाही की फक्त हा दगड माझा आजार बरा करू शकेल का, फक्त हा दगड उगाळून लावल्याने माझा आजार बरा होईल का, ही शंका तिच्या मनामध्ये तीळ मात्र सुद्धा आली नाही. आणि तिने भक्तिभावाने, पूर्ण शुद्ध अंतःकरणाने, पूर्ण मनापासून श्रद्धेने तो दगड उगाळून लावला आणि तिला स्वामींचा अनुभव आला, तिचा रोग बरा झाला. यावरनं स्वामींना हे सांगायचं आहे, बघा तुम्ही कोणतीही सेवा करा, छोटी करा मोठी करा, अगदी 5च मिनटं तुम्ही सेवा करा, 15 मिनटं करा, तुम्ही किती वेळ आणि किती काय सेवा करता हे याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे, तुम्ही किती मनापासून सेवा करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बघा, स्वामींनी सांगितलं आहे की तुला कोणतीही सेवा करायला जमत नाही, तू फक्त नामस्मरण कर, तू जेवढा माझा नामजप करशील ना तेवढा मी तुला जपेल. बघा ना, स्वामींच्या नामस्मरणामध्येच खूप मोठी ताकद आहे. तुम्हाला जर कोणतीही सेवा करायला जमत नसेल, तुम्ही फक्त नामस्मरण करा, पण ते अगदी मनापासून शुद्ध अंतःकरणाने भक्तिभावाने तुम्ही करा, तर तुम्हाला स्वामींचे अनुभव येतील. तुमच्या मनात जर थोडीही शंका आली ना की या सेवेने माझं खरंच भलं होणार आहे का, या सेवेने मला खरंच अनुभव येणार आहे का, तरीसुद्धा तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्हाला पूर्ण विश्वास स्वामींवर ठेवावा लागतो. बघा, तुमच्या मनात तीळ मात्रही शंका येऊ देऊ नका. अगदी निशंक मनाने स्वामींची कोणतीही सेवा, कोणतीही उपासना करा. तुम्ही बघा, स्वामींची कोणतीच सेवा ही छोटी किंवा मोठी नसते. स्वामींच्या सगळ्या सेवा समान असतात. आणि स्वामींना कोणतेही भक्त असे हे भक्त माझे लाडके आहेत किंवा मी फक्त यांनाच अनुभव देणार, यांना देणार नाही, असं अजिबात नसतं. आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत ना, याचं कारण स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेत आणलेलं आहे. लक्षात घ्या, आपण स्वतःहून स्वामी सेवेत आलेलो नाहीत, स्वामींनी अधिकार दिलेला आहे आपल्याला त्यांची सेवा करण्याचा. मग आपण जर त्यांच्यावर अविश्वास दाखवला, आपण जर आपल्या मनामध्ये काही शंका ठेवून जर त्यांची सेवा केली तर स्वामींना ते आवडणार आहे का? अजिबातच नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, छोटी करा मोठी करा, पण पूर्ण मनापासून, पूर्ण श्रद्धेने, शुद्ध अंतःकरणाने, आपले कर्म, आचार विचार चांगले ठेवून, आपले तत्व चांगले ठेवून तुम्हाला सेवा करायची असते, तेव्हा त्या सेवेचा तुम्हाला अनुभव 100% येतो म्हणजे येतोच.
स्वामींचे अनेक भक्त आहे की त्यांना खूप अनुभव येतात. अगदी साधी साधी जरी त्यांनी सेवा केली तर त्यांना अनुभव येतात, त्वरित अनुभव येतात, त्यांना स्वामींची प्रचिती येते. आणि काही सेवेकरी असे आहेत की जे बऱ्याच वर्षापासून सेवा करत आहेत पण त्यांना अनुभव येत नाही. मग असं आहे का की स्वामींना फक्त ह्याच भक्तांना अनुभव द्यायचा आहे, या भक्तांना अनुभव द्यायचा नाही? अजिबात नाही. स्वामींना सगळे भक्त समान आहेत, स्वामींना सगळे भक्त प्रिय आहेत. फक्त आपण आपल्या कर्मानुसार वाईट ठरत असतो, लक्षात घ्या. म्हणून आपले कर्म, आचार विचार, तत्व आपल्याला चांगले ठेवायचे आहेत. थोड्या मोठ्यांबद्दल आदर आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आपले विचार शुद्ध असले पाहिजे. शुद्ध अंतःकरणाने अगदी मनापासून स्वामींची भक्ती करा, अगदी मनापासून स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, तर तेव्हा तुम्हाला स्वामींचे 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खरंच या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या या तुम्ही पाळून बघा. अगदी कोणतीही शंका 2 मिनिटांसाठी तुम्हाला शंका तुमच्या मनात आली नाही पाहिजे की या सेवेने खरंच मला चांगलं होणार आहे का, की या सेवेने मला फळ मिळणार आहे का, अजिबातच नाही. तुम्हाला ही सेवा सांगितली ना, फक्त ही सेवा करायची, अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वास त्या सेवेवर असला पाहिजे, आपल्या स्वामींवर असला पाहिजे, लक्षात घ्या. तेव्हा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं, अनुभव येतो, 100% येतो. आणि खरंच तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला मी शब्द देते की तुम्हाला सुद्धा अनुभव 100% येणार म्हणजे येणारच. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.